संक्रांत म्हटलं की तिळाचा लाडू हा व्हायलाच पाहिजे. आणि हे जे लाडू आहेत एकदम मऊ आणि खुसखुशीतसुद्धा आहेत. अगदी लहानांपासून वयोवृद्धसुद्धा हे लाडू खाऊ शकतील एवढे छान आहेत. तुम्हाला मी मोडूनसुद्धा दाखवते. सहजपणे तुटला जातो, मऊ तर आहेत आणि वरून खुसखुशीतसुद्धा लागणार आहे आणि खूप दिवस हे लाडू टिकतात. तर नक्की या संक्रांतीसाठी बनवून बघा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण संक्रांत स्पेशल तिळाचा लाडू कसा बनवायचा तो पाहणार आहे. पण आजचा जो लाडू आहे तो एकदम मऊ आणि खुसखुशीत होणार आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण लाडू खातील अशा पद्धतीचे आज आपण लाडू बनवणार आहे. आणि हे जे लाडू आहे ते एकदम परफेक्ट प्रमाण घेऊन एकदम परफेक्ट बनवलेले आहे. तुम्हालाही सहज बनवता येतील असे हे लाडू आहेत. अगदी एक किलोचे तुम्हाला लाडू बनवायचे आहे तर एक किलो लाडू बनवण्यासाठी आपल्याला प्रमाण किती घ्यायचं तर सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि साहित्यांची लिस्टसुद्धा मी व्हिडिओच्या खालती सुद्धा दिलेली आहे आणि व्हिडिओमध्ये सुद्धा साहित्यांचं इंग्लिश आणि मराठीमध्ये सर्व काही दिलेलं आहे. तर नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मग वेळ न घालवता एकदम परफेक्ट तिळाचा लाडू मऊ आणि खुसखुशीत कसा बनवायचा तो पाहूया.
तिळाचे लाडू बनवण्यासाठी अर्धा किलो पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे गावरान तीळ आहेत, दुसरे पॉलिशवाले तीळसुद्धा येतात, पण आपण या गावरान तिळाचे लाडू बनवणार आहे कारण चवीला खूप छान लागतात. आणि अजून बाकीचं साहित्य बघूया. अर्धा किलो तिळासाठी मी इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. हा चिक्कीचा गूळ नाही, हा ऑर्गॅनिक गूळ मी किसून घेतलेला आहे. आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले म्हणजे शंभर ग्रॅम शेंगदाणे आहेत. आणि जायफळ घेतले, पण ताजं ताजं त्यावेळी आपण किसून टाकायचं म्हणजे स्मेल छान येतो. आणि एक चमचाभर फक्त आपल्याला तूप लागणार आहे आणि अर्धा चमचा वेलची पावडर मी नेहमी अशी बनवून ठेवते, म्हणजे रेडीमेड आपल्याला वापरायला बरी पडते. आता कसं बनवतात ते बघूया. पहिले तीळ आणि शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला एकदम खरपूस भाजून घ्यायचे आहेत, कारण शेंगदाणे चांगले भाजून घेतले तर लाडूमध्ये वापरले ना लाडू जास्त दिवस टिकतात, खराब होत नाहीत. कच्चे शेंगदाणे वापरले तर लाडूला बुरशी येऊ शकते, म्हणून जास्त दिवस जर लाडू तुम्हाला टिकवायचे आहे तर हे सगळे पदार्थ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांचा कलर आता चेंज झालेला आहे, एकदम खरपूस भाजून झालेले आहेत. आता शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि तीळ भाजून घ्यायचे. तीळ मात्र भाजताना गॅस आपल्याला स्लो करायचा आहे, म्हणजे तीळ छान असे मस्त भाजले जातील. कोणतेही लाडू बनवायचं म्हटले की पाक एकदम परफेक्ट व्हायला पाहिजे, प्रमाण व्यवस्थित असायला पाहिजे, मग लाडू व्यवस्थित तयार होतात. आणि आजचे जे लाडू आहे ते आपण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण लाडू खातील अशा पद्धतीचे हे लाडू आहेत. कारण कधी कधी काय होतं, तिळाचे लाडू बनवतो एकदम कडक असतात, मग वयोवृद्ध असतात त्यांना तो लाडू खायला मिळत नाही. पण आजच्या लाडूचं असं काही होणार नाही, सगळेजण खाऊ शकतील असे मस्त लाडू आहेत. मऊ तर आहेत आणि खुसखुशीतसुद्धा आहेत.
तीळ भाजायला लागले की असा तडतड असा आवाज येतो, त्यामुळे कंटिन्यू परतवायचं म्हणजे तीळ आपले खालून जळणार नाहीत. तीळ आता भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. शेंगदाणे भाजून घेतले होते ते थंड झाले आणि वरची साल काढून थोडे ओबडधोबड वाटून घेतलेले आहेत. आता लाडू कसे बनवायचे ते बघूया. आता त्याच कढईमध्ये आपण बनवतोय, तर एक चमचाभर तूप घ्यायचं, चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जो आपण अर्धा किलो गूळ घेतलेला होता तो याच्यामध्ये ॲड करायचा आणि दोन चमचे फक्त ह्या गुळामध्ये पाणी टाकायचं आणि आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. सगळा गूळ व्यवस्थित पहिला मेल्ट होऊन द्यायचा आणि त्यानंतर पाक बघायचा. हळूहळू गुळाचा कलरसुद्धा चेंज होत जातो. आताचा कलर बघा गुळाचा कसा दिसतो. हळूहळू पूर्ण प्रोसेस होईपर्यंत गुळाचा कलरही चेंज होतोय बघा. थोडासा आता पांढरट असा फेस येतो, त्यावेळी आपण तेव्हापासून आपल्याला पाक बघायला सुरुवात करायची. एक भांडं घ्यायचं किंवा एखादी प्लेट घ्यायची आणि त्याच्यामध्ये टाकून बघायचं. आपल्याला खूप कडक पाक करायचा नाही आहे, असं गोळा करून बघायचं गोळी होती कशी, जेलीसारखी गोळी व्हायला पाहिजे. त्यापेक्षा थोडीशी पुढे गेली की मग आपल्या लाडूचा पाक व्यवस्थित तयार झाला असं समजायचं. म्हणजे मऊ लाडू पाहिजे तुम्हाला तर. बघा अजून आपला काय पाक तयार झालेला नाही, एकदम चिवट आहे हा. तर अजून आपल्याला एक ते दोन मिनटं शिजवायची गरज आहे. गोळी होते पण अजून एवढी थोडीशी कडक व्हायला पाहिजे, खूप एकदम नाही किंवा अशी टणकन आवाज यायला पाहिजे असंही काही नाही. अजून एक ते दोन मिनटं आपण हा पाक शिजवून घेतला. पुन्हा एकदा आपण एक एक दोन दोन मिनिटांनी बघायचं पाक झाला का, म्हणजे पुढे जायला नको, कच्चाही व्हायला नको आणि खूप पण पुढे जायला नको. आता बघायचं आपली याची गोळी तयार होते का. बघा व्यवस्थित अशी गोळी तयार व्हायला लागलेली आहे. आता थोडंसं एखादा मिनिट फक्त शिजवायचं आणि मग आपण बाकीचे साहित्य ॲड करायचं. पाक आपला आता तयार झालेला आहे. आता शेंगदाणे आपण जे बारीक करून घेतले ते आणि तीळ टाकायचे, त्यामध्ये वेलची पावडर, थोडी जायफळ किसून टाकायची आणि स्लो गॅसवरती पटापट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी जायफळची पावडर कधीच अगोदर करून ठेवत नाही, अशी ताजी ताजी टाकते. गॅस चालूच आहे, फक्त स्लो गॅस ठेवला आहे, पण कंटिन्यू परतवत जायचं. एकजीव झाला पाहिजे सगळ्या साहित्यांचा. आता हे सगळं एकजीव करून झालेलं आहे, कारण गूळ ही सगळीकडे व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आणि गरम गरम असताना आपल्याला हे लाडू वळायचे आहेत. लाटच्या लाडूपर्यंत हे मिश्रण गरम राहावं म्हणून मी गॅसवरच ही कढई ठेवलेली आहे.
दुसरी एक मेथड तुम्हाला सांगेन. एखाद्या टोपामध्ये गरम पाणी घ्या आणि त्याच्यावरती कढई ठेवा, म्हणजे लास्टच्या लाडूपर्यंत तुम्ही हे मिश्रण गरम राहील आणि लाडू वळता येतील. आता थोडं थोडं मिश्रण घ्यायचे आणि आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. स्टार्टिंगला त्याचा आकार येत नाही, फक्त छोटे छोटे गोळे घेऊन थोडेसं गोल गोल करा आणि साईडला ठेवा, नंतर त्याला आकार देऊ शकता, कारण तासभर तरी आतलं मिश्रण गरमच राहतं, एकदम थंड होत नाही. आणि एकाच हाताने आपण हे लाडू वळू शकतो, कारण छोटे छोटे लाडू आहेत आणि तिळाचे लाडू आपण एकदम छोटेच बनवतो, कारण खूप पण तीळ खाल्ले नाही पाहिजे, म्हणजे प्रमाणापेक्षा कोणतीही गोष्ट जास्त झाली नाही पाहिजे, नाही का. मग सगळे मी लाडू ते पहिले छोटे छोटे करून घेणार आहे. आकार जरी नाही आला आता तरी चालेल, नंतर तुम्ही एक हात देऊ शकता, म्हणजे पुन्हा एकदा लाडू वळून घेऊ शकता, कारण एक तासभर मिश्रण राहतं गरम, असं लगेच काय थंड होत नाही. आणि हे लाडू आता गरम गरम वळणं किंवा आकार देणं खूप गरजेचं आहे. हाताला गरम लागायला लागलं तर काय करायचं, पाण्याचाच हात घ्यायचा आणि पुन्हा लाडू वळून घ्यायचा. पाण्याचा हात नाही घेतला तीळ चिपकतात हाताला, कारण त्याच्यामध्ये गूळ आहे. आता लास्टचा लाडूपर्यंत बघा व्यवस्थितपणे आपले लाडू वळले जात आहेत. नंतर असे गोल गोल फिरवायचे. लास्टला थोडंसं कोमट राहतं ना, मग पटकन लाडू वळले जात आहेत. लास्टचा लाडूसुद्धा आपला मस्त बनवून तयार झालेला आहे. सगळे मिश्रण कुठेही वेस्टेज गेलं नाही. आता ह्या लाडूला आपण पुन्हा एकदा हात द्यायचा आणि हाताने वळून घ्यायचं. गोल गोल लाडू झालेले आहेत, एकदम काही नाही झाले, वाकडे तिकडे वाटत नाहीत. पण पुन्हा एकदा आपण जेणेकरून चिपकू नये किंवा अशी गोल गोल होऊ नये असं नाही करायचं. असे थोडे एक हात दिला की मस्त लाडू आपले तयार होतात. तयार झाले आहेत मस्त आपले हे तिळाचे लाडू. नक्की तुम्ही अशा पद्धतीची मऊ आणि खुसखुशीत लाडू बनवून बघा. यातलाच लाडू तुम्हाला मी एक मोडून सुद्धा दाखवणार आहे. सहजपणे हा लाडू मोडला जातो आणि सहजपणे सगळेजण खातील असा हा आपला लाडू आहे. किती छान वाटतात लाडू बघा, मस्तच छान आहे की नाही. मग नक्की बनवा आणि ह्या संक्रांती तुमची सुद्धा स्पेशल बनवा. बघा सहजपणे सगळा लाडू असा तुटला जातोय. संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. शेवटपर्यंत हा पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.
मग संक्रांत स्पेशल ही आजची तिळाच्या लाडूची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यामुळे काय होईल, मी जेव्हा पण माझे व्हिडिओ अपलोड करेन, म्हणजे मी आठवड्यातून तीन वेळा माझे व्हिडिओ अपलोड करत असते, शनिवार, मंगळवार आणि गुरुवार सकाळी अकरा वाजता माझा व्हिडिओ होतो, तर नक्की बघा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.